आणि आता बातमी आहे ती एका अवलियाची, ज्यानं आपल्या बाईकवरनं मुंबई ते लंडन आणि पुन्हा लंडन ते मुंबई असा प्रवास केला आहे. yogeshalekari असं या मराठमोळ्या तरुणाचं नाव आहे. सर्वसामान्य कुटुंबातील योगेशनं जगातले तीन खंड आणि चोवीस देश आपल्या बाईकवरनं फिरण्याचं स्वप्न पूर्ण केलं आहे. पंचवीस हजार किलोमीटरचा हा प्रवास होता, जो पूर्ण करण्यासाठी योगेशला एकशे तीस दिवसांचा काळ लागला. आपल्या या प्रवासातले अनुभव सुद्धा त्यांना आता शेअर केले.
तर एका सर्वंटकडून चुकीच्या स्टिकरमुळे माझी बाईक जद्दाला गेली, जे सौदी अरेबियामध्ये आहे. मी इकडे कोचीनमध्ये वाट बघतोय आणि बाईक माझी चुकून सौदीला गेली होती, पार्सल माझं. तर तेही नंतर फोन वगैरे करून, कॉन्फरन्स कॉलवरती करून एक दोन दिवसानंतर ते प्रयत्न करून बऱ्याच त्यासाठी मला कराव्या लागल्या. मी तेव्हा कोचीनमध्ये होतो, स्टाफ सुट्टीवर होता दुबईमधला आणि माझी बाईक जद्दामध्ये होती. तिथले कस्टम क्लिअरन्स करून ती फायनली सहा तारखेला भारतामध्ये बाईक आणण्यात आम्ही यशस्वी झालो. तर अशा अडचणी आहेत.